पुस्तकातून इतिहास वाचताना फक्त माहिती मिळते, पण या सह्याद्रीच्या कुशीत तो इतिहास अनुभवता येतो. शिवरायांचा आणि मावळ्यांचा पराक्रम जाणून घ्यायचा असेल, अनुभवायचा असेल तर या सह्याद्रीत यावे लागते, कारण त्या सर्व घटनांचा प्रत्यक्ष साक्षीदार हा सह्याद्री आहे. सह्याद्रीच्या कुशीत पाऊल ठेवताना त्या काळातल्या संघर्षाची गूढता अनुभवता येते, ज्यामुळे इतिहास अधिक जिवंत आणि वास्तविक वाटतो. इथे पडणारे प्रत्येक पाऊल आपल्याला त्या घटनांच्या अगदी जवळ घेऊन जातो. या सह्याद्रीत आले की महाराज आणि मावळ्यांच्या सहवासात असल्याचा भास होतो. त्यामुळे सह्याद्रीतील trekking म्हणजे केवळ शारीरिक आरोग्यच नव्हे, तर मानसिक आणि भावनिक समृद्धी देऊन जाते. मनाला एक अद्वितीय आनंद आणि समाधान देते. तसेच शारीरिकदृष्ट्या trekking नियमितपणे केल्याने ताणतणाव कमी होतो, शरीराची ताकद वाढते आणि सहनशक्ती सुधारते. मानसिक आरोग्याच्या दृष्टीने निसर्गाच्या सानिध्यात राहण्याने चिंता आणि ताण कमी होतो. याशिवाय सह्याद्रीतील trekking साठी एकत्रितपणे येणाऱ्या मित्रांचे बंध घट्ट करतो आणि सहकार्याची भावना वाढवतो. तसंच त्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक ठिकाणांचा अनुभव घेऊन आपण इतिहासाशी जोडले गेलेलो असतो, ज्यामुळे आपल्या जडणघडणीवर सकारात्मक प्रभाव पडतो. सह्याद्रीतील trekking एक संपूर्ण आरोग्यदायी अनुभव प्रदान करतो.